प्रश्न क्रमांक एक, भारतातील कोणत्या राज्यात गाढवाची पूजा केली जाते? ऑप्शन्स आहे ए गुजरात राज्यात, बी केरळ राज्यात, सी राजस्थान राज्यात आणि डी तामिळनाडू राज्यात. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान राज्यात. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या फळाच्या बिया खाल्ल्याने मांजरीचा मृत्यू होऊ शकतो? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन्स ए पपई फळाच्या बिया खाल्ल्याने. प्रश्न क्रमांक एक, जगात सर्वात मोठा केक कोणत्या देशात बनवण्यात आले? ऑप्शन्स आहे एक भारत, दोन रूस, तीन सिंगापूर आणि चार न्यूझीलंड. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन चार न्यूझीलंड. प्रश्न क्रमांक चार, आधी ही चीज खाल्ल्यास ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याचेही पोपट. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला सहवास करताना एक इलायची तोंडात घ्यायची आहे आणि ती इलायची चघळत राहायची आहे. यामुळे पाणी निघण्याची क्रिया लेट होते, यामुळे पाणी लवकर निघत नाही आणि आपण दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत सहवास करत राहू. यामुळे पत्नीही खुश होते व पत्नीचाही पाणी निघतो. तसेच एका रात्रीत दोन ते तीन वेळेस केला तरी अवजार लगेच ताठ व कडक होतो.